श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, यावर्षी वटसावित्री व्रत हे 21 जून 2024 रोजी म्हणजे शुक्रवारी आहे. तर या दिवशी आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालाव्यात, तसेच कोणते 3 रंग आहेत जे आपल्याला चुकूनही घालायचे नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, प्रत्येक महिला वटपौर्णिमेला नवीन साडी हे खरेदी करत असतात किंवा मग काही महिला अगोदरच्या साड्या देखील घालतात. पण आपण जेव्हा अगोदरच्या साड्या घालत असतो तेव्हा देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. म्हणजे जी साडी तुम्ही मासिक धर्मामध्ये वापरली असेल ती वटसावित्रीच्या पूजेच्या वेळेस तुम्हाला घालायची नाही, किंवा मग एखाद्या सूतक असेल अशा काळामध्ये जर तुम्ही एखादी साडी घातलेली असेल तर ती देखील तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी घालायची नाही. त्याचबरोबर आता आपण जाणून घेऊया की कोणते असे 5 शुभ रंग आहे जे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकतो. तर पहिला रंग आहे तो म्हणजे लाल रंग. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे आणि लक्ष्मीला देखील लाल रंग आवडतो. महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावर विराजित असते. तसेच हा रंग चिरंतर सनातनी पुनर्जन्माच्या कल्पना सांगतो. लग्नात देखील लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो, कारण हा रंग मांगलिक कार्यात शुभ मानला जातो. आयुष्यातील प्रगतीशी संबंधित हा रंग आहे. तसेच धर्मशास्त्रात लाल रंग सुद्धा खूप शुभ मानला जातो. आपण रोज देवांची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडणी करताना आपण पाटावरील लाल रंगाचं वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामध्ये कुंकुवाचा रंग हा लाल असतो. लाल रंगाचं खूप महत्त्व आहे. मग आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी घालू शकतात. तसेच लाल रंगाच्या बांगड्या किंवा हिरवा रंगाच्या बांगड्या सुद्धा तुम्ही परिधान करू शकतो. तसेच दुसरा रंग आहे हिरवा. आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील घालू शकतात.
हिरवा रंग हा भूतग्रहाशी प्रतिनिधित्व करतो. भूतीचा कारक असलेला हा रंग रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देतो. हिरवा रंग हा एकांतचा निर्देशक आहे. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी, स्वप्नाळू, अस्थिर आणि आपल्या मनाप्रमाणे वागणारी आणि आपल्या तंत्रीत राहणारी आणि तरीही बुद्धिप्रमाणे वादी असतात. शास्त्रातही हिरव्या रंगाला महत्त्व आहे. तो शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचं प्रतीक देखील मानलं जातं. जसे की हिरवी साडी आणि बांगड्यांचा हिरवा रंग आहे, हे अतिशय शुभ मानले जातात. जसं लाल रंग शुभ मानला गेला आहे, त्याच प्रकारे हिरवा रंग सुद्धा अत्यंत शुभ मानला गेला आहे. हे रंग जे आहे ते प्रत्येक कार्यासाठी किंवा देव कार्यासाठी वापरले जातात. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, कारण बघा नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते किंवा महिला लग्न झाल्यानंतर शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालते, त्यामुळे त्यांचा पतीचा आयुष्य सुद्धा वाढत असतं. हिंदू धर्मशास्त्र सांगतं की हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळत असते. शास्त्रात देखील हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडांकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन शांत होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचं ब्लाऊज पीस किंवा हिरवी साडी घेत असतो. त्यावरूनच हिरवा रंग हा किती महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या रंगाची साडी सुद्धा घालू शकतात. त्यानंतर तिसरा रंग आहे तो म्हणजेच गुलाबी रंग. प्रत्येक महिलेकडे गुलाबी रंगाची साडी ही असतेच आणि प्रत्येक महिलेला गुलाबी रंग हा आवडतोच. पण आता असे झाले आहे की प्रत्येक महिलेच्या कपाटामध्ये गुलाबी रंगाचे एकापेक्षा जास्त साड्या ह्या आहेच. तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेला घालू शकतात. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना किंवा नम्रपणा दर्शवतो. गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडित आहे. गुलाबी रंग हा आनंदाचा प्रतीक आहे. हा रंग बघितल्यानंतर शांत, आनंदी आणि समस्या नसलेलं आयुष्य जाणवतं. तर गुलाबी रंगामध्ये एकटेपणा कधीच जाणवत नाही असंही काही लोक सांगतात. गुलाबी रंग नेहमी तुम्हाला तुम्ही कलाकार आहात असा भास करून देतात. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचं वय काही असो तरी त्यांना गुलाबी रंग आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपल्याला सुद्धा खूप प्रसन्न होतं आणि वेगळीच ऊर्जा आपल्याला मिळत असते. आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मन सुद्धा शांत राहते. त्यामुळे तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी गुलाबी रंगाची साडी सुद्धा घालू शकतात.
यानंतर चौथा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. असे म्हटले जाते की भगवा रंग ज्ञान, त्याग, शौर्य, पवित्रता आणि सेवा यांचे प्रतीक आहे. हे हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहेत. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचा रामकृष्ण अर्जुनाचा रथावरील ध्वज जो आहे तो या रंगाचे आहे. हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही प्रतीक आहे, जो अधर्माचा अंधार दूर करतो, धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो. म्हणजेच भारताच्या शाश्वत सनातनी आणि पूर्वजन्मीच्या संकल्पांना सांगणारा हा रंग आहे, जो अंधकार आणि वाईटाचा नाश देखील करत असतो. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकतात. यानंतर पाचवा रंग आहे तो म्हणजेच पिवळा. आता पिवळा रंग हा अत्यंत शुभ रंग आहे. पिवळा रंग जर आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान केला तर आपल्याला भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होतो. भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह देखील मजबूत होतो. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग अहिंसा, प्रेम, आनंद आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रानुसार हा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिक दृष्टी देखील वाढवतो. विशेषतः आपण हा रंग जर गुरुवारी परिधान केला तर आपल्याला त्याचे खूप म्हणजेच खूप चांगले परिणाम देखील बघायला मिळतात. मग वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पिवळा रंग हा परिधान करू शकतात. आता हे झाले 5 शुभ रंग. तुम्ही या 5 शुभ रंगापैकी कोणत्याही रंगाची साडी घालू शकतात. आणि त्यानंतर जे काही उरलेले रंग आहेत मग त्यामध्ये आकाशी रंग किंवा मग पोपटी रंग किंवा मग राणी कलर या रंगाच्या साड्या देखील तुम्ही घालू शकतात. फक्त काही असे रंग आहेत त्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही. तर त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजेच काळा रंग, गडद निळा रंग आणि पांढरा रंग हे तुम्हाला 3 रंगाच्या साड्या चुकूनही या दिवशी परिधान करायचे नाही. किंवा दुसऱ्या कुठल्याही कलरची साडी असेल आणि त्यामध्ये काळा रंग असेल, निळा रंग असेल किंवा पांढरा रंग असेल तरी देखील तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी ही साडी जी आहे ते परिधान करायचे नाही. तसेच एखाद्या साडीवर ते काळा ब्लाऊज असेल तरीही देखील तुम्हाला तो ब्लाऊज घालायचा नाही. तसेच काळ्या रंगाच्या बांगड्या देखील तुम्हाला घालायच्या नाही. कुठल्याही प्रकारचे सौभाग्याच्या ज्या वस्तू असतात त्यामध्ये मग बांगड्या असोत किंवा साडी असो किंवा मग टिकली असो, हे तुम्हाला चुकूनही काळ्या रंगाचं किंवा मग पांढऱ्या रंगाचं किंवा मग निळ्या रंगाचं घालायचं नाही. पूजेच्या वेळी सुद्धा तुम्ही घालू नका आणि या दिवशी घरी येऊन सुद्धा तुम्ही घरात घातलेले कपडे असतात ते सुद्धा तुम्हाला काळे वगैरे घालायचे नाही. जेव्हा एखादा शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो.
कारण काळा रंग हा नकारात्मकता दर्शवतो. तसेच दुसरा रंग आहे पांढरा रंग. पांढरा रंग सुद्धा आपल्याला या दिवशी परिधान करायचा नाही. हा रंग विधवा महिला परिधान करत असतात. आणि वटपौर्णिमा हा दिवस म्हणजे सुवासिनींचा दिवस असतो. तर तुम्हाला पांढऱ्या रंगाची साडी सुद्धा घालायची नाही, तसेच पांढऱ्या रंगाच्या बांगड्या किंवा मग टिकली सुद्धा लावायची नाही. यानंतर तिसरा रंग आहे गडद निळा. या देखील रंगाची तुम्हाला साडी घालायची नाही किंवा निळ्या रंगाचे तुम्हाला बांगड्या किंवा टिकली सुद्धा या दिवशी लावायची नाही. तर अशा प्रकारे काही रंग जे आहे ते शुभ असतात आणि काही जे आहे ते अशुभ असतात. तर तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या आहे तसेच कोणत्या रंगाच्या साड्या तुम्हाला घालायच्या नाही याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.